नमस्कार मंडळी, मी sachin ingole आणि Agri Powerमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हरू या गावाला दिनेश भाऊ गावंडे यांच्या शेतामध्ये. तर पहा, जे कोणती शत्रुकीड आपल्या पिकावर येत असते, कपाशी पिकामध्ये जशी मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी ह्या ज्या किडी कापूस पिकावर येत असतात, तर यांचं प्रभावी नियंत्रण आणि विदाऊट केमिकल म्हणजे बिना कीटकनाशकाचा आपण त्याचं कसं प्रभावी नियंत्रण करू शकतो हे आज आपण इथं पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी जे शेतकरी आहे दिनेश भाऊ गावंडे आहे आणि मग त्यांचं शेत करणारे जे आहेत भाऊ, तर त्यांना आपण विचारू की नेमकं त्यांनी कीटकनाशक न वापरता त्यासाठी काय उपाययोजना केल्या शत्रू किडींसाठी, तर ते आपण त्यांना विचारणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला दाखवणार आहोत की नेमकं पिवळा चिकट सापळ्यामुळं होते काय. तर थोडे समोर या पहा. तर इथं तुम्हाला आता पूर्ण बोर्ड दिसत असेल आणि या बोर्डावरती जे आहे, तर या बोर्डावरती तुम्हाला जे आहे सविस्तर पूर्ण कीड चिपकलेली दिसेल. पहा, इथे पूर्ण थरच त्या किडीचा चिपकलेला आहे. याच्या शत्रुकीड आणि मित्रकीड दोन्हीसुद्धा तुम्हाला चिपकलेली दिसेल. शत्रुकीड जास्त मोठ्या प्रमाणात इथे चिपकलेली आहे. त्यानंतर हे झाला समोरचा भाग आणि त्यानंतर मागूनसुद्धा तुम्ही पाहू शकता इथं बरीचशी कीड असं थरच चिपकलेला दिसत आहे. तर ह्याविषयी जे आहे आपण दिनेश भाऊंना एक दोन प्रश्न विचारू की नेमकी त्यांनी याच्यासाठी काय उपाययोजना केल्या किंवा काय त्यांचा निदर्शनात आलं ते आपण जाणून घेऊ. तर दिनेश भाऊ, आता पहा, दिनेश भाऊकडून आपण जाणून घेऊ. तर दिनेश भाऊ, तुम्ही समजा आता पांढरी माशी किंवा तुडतुड्यासाठी जे काय उपाययोजना करणार होते, एकरी खर्च किती आला असता फवारणीसाठी?
1000 ते 1200.
1000 ते 1200 रुपये एकरी खर्च आला असता तुडतुडा किंवा पांढऱ्या माशीसाठी. आणि मला सांगा, हे पिवळे चिकट सापळे किती लावले तुम्ही एका एकरामध्ये?
10.
एका एकरामध्ये 10 पिवळे चिकट सापळे भाऊंनी लावले आणि एकाचा खर्च जवळपास
एका ट्रॅकचा खर्च 15.
15 रुपये. तर एका ट्रॅपचा खर्च 15 रुपये असं भाऊंचं म्हणणं आहे. त्यांनी 15 रुपयाला हे विकत घेतलेला एक, असे त्यांनी 10 एका एकरामध्ये लावलेले आहे. तर पहा, म्हणजे जवळपास 150 रुपयाचे 10 ट्रॅप होत आहे आणि फवारणीचा जो खर्च आहे ते 1200 ते 1500 रुपयापर्यंत फवारणीचा खर्च होते. म्हणजे 10 पटीचा फरक फवारणीमध्ये आणि या पिवळ्या चिकट सापळ्यामध्ये आहे. तर मित्र, आता हा चिकट सापळा घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा, आपला जो तेलाचा पिपा आहे, जो तेलाचा पिपा असतो त्याला उभं असे चारही दिशेनं कापून घ्या आणि त्याचे जे 4 भाग निघतात त्याला वार्निश, पिवळं वार्निश लावायचा आहे. पिवळं वार्निश लावल्यानंतर त्याला तारखिळ्याने छिद्र पाडायचे आहे. जसे इथं छिद्र तुम्हाला दिसत असतील असे छिद्र पाडल्यानंतर त्यातून तार बांधून किंवा एखाद्या धाग्यानं तुम्ही त्याला अशा काडीला शेतात बांधून द्या. आणि बांधल्यानंतर काय करा की त्याला तुम्ही शक्यतो एरंडीचं तेल लावा. एरंडीचं तेल किंवा ग्रीस लावायचा आहे. ग्रीस लावल्यानंतर जवळपास 24 ते 48 तासातच तुम्हाला पूर्ण हे जे कीड आहे, कीड याला चिपकलेली दिसेल. जसे तुम्ही या व्हिडिओमध्ये आधी आपण दाखवलेलं आहे की कशा प्रकारे किडींचा थर त्याला चिपकलेला होता. आणि मित्रो, बरेच ठिकाणी आम्ही ट्रॅप भाऊच्या शेतातले पाहिले, त्याला बोंडअळीचा नर पतंगासुद्धा चिपकलेला मला आढळला. एक नर पतंगा त्याच्या जीवनामध्ये 40 मादींसोबत मिलन करत असते आणि एक मादी जवळपास 200 ते 300 अंडे घालते.
म्हणजे एका नरापासून एक जर नर याला चिपकला तर एका नरापासून 40 माद्या आणि 40 माद्या 300 अंडे, म्हणजे 4 त्रिक 12,000 अंडे आपले इथंच कमी होतात जर एक जरी नर याला चिपकला तरी. तर अशा प्रकारची जर तुम्ही उपाययोजना केली तर तुम्हाला घरच्या घरीच जे आहे ते मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. आणि पांढरी माशी किंवा तुडतुडा यासाठी आणखी एक उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहोत. तुमचा शेवटचा जे डवऱ्याचा फेर सध्या सुरू असेल त्याला त्या खांजाळा जे म्हणतो आपण, जे बैलाच्या खांद्यावर जे असते खांजाळा म्हणतात त्याला, त्याला पिवळ्या रंगाची फारी चिपकवा आणि त्याला तेलानं ती फारी भिजवा, म्हणजे तेल लावून घ्या त्याला आणि ते फारी त्या बैलाच्या खांजाळाला, आणि मग ते डवरे चालते वेळेस ते खांजाळा जसं शेतात चालेल जसं ते खांजाळासोबत ते थैलीचा आणि ते त्यावरच्या माशा उडल्यानंतर पूर्ण त्या ज्या आहे त्या पिवळ्या रंगाकडे अट्रॅक्ट होऊन त्या फारीला चिपकून पूर्ण जे आहे ते पांढरी माशी तिथं हे होऊन जाईल, प्रादुर्भाव तिचा कमी होऊन जाईल. तसंच सोबत तुडतुडासुद्धा त्याला चिपकून जाईल आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आपला फायदा होईल. तर मित्र केमिकल तर मी आजपर्यंत भरपूर सांगितलेले आहे आणि भविष्यात बी सांगणार की बा काय औषध उपाययोजना करायच्या आहे, परंतु सोबत ह्या जर उपाययोजना केल्या तर आपला बऱ्याच मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि आज आपण दिनेश भाऊ यांच्या शेतात आलेलो आहोत, त्यांचा आपण धन्यवाद करून शेवटी आपला व्हिडिओ संपला असं जाहीर करू. धन्यवाद दिनेश.